श्री भक्ती रूप महाराष्ट्र न्यूज चॅनेल. सोलापुरात हिंदू जन आक्रोश मोर्चाच्या वतीने नेहावर अत्याचार करणाऱ्यावर आरोपीस फाशीची शिक्षा द्या अशी मागणी चार हुतात्म्याजवळ घोषणाबाजी करत करण्यात आली. यावेळी सोलापूर लोकसभेचे उमेदवार राम सातपुते, महास्वामीचार्य अमोल गायकवाड, ओमशाही प्रतिष्ठानचे शिवराज गायकवाड व आदी कार्यकर्ते, महिला मोठ्या प्रमाणात सहभागी झाल्या होत्या.
माता की, भारत माता की, वंदे. सियावर रामचंद्र की, पवन पुत्र हनुमान. मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा, नेहाच्या
पाहिजे.
नेहाच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा.
हुबळीमध्ये 18 तारखेला नेहा चौधरी बहिणी त्यांच्या क्रूर हत्या इस्लाम म्हणतात युवकाने हत्या केली. त्या क्रूर हत्याचा निषेध करण्यासाठी सर्व हिंदू बांधवा भगिनी एक मोठा मोर्चा मंदिरापासून हुतात्मा चौकापर्यंत झाला. हा फार मोठा सभे झाला आणि सगळा हिंदू भगिनी फयाजला फाशी शिक्षा द्यावा एवढं सगळं एक वक्तव्य झाला. आणि सिद्धरामय्या यांनी हिंदुत्वासाठी तुम्ही चांगला विचार करून त्या फयाजला फाशी शिक्षा द्यावा एवढा या मोर्चाच्या मेन उद्देश होता.